Hum Humpty Dumpty sat on a wall. What?
Good morning friends. तुम्हाला माझा आवाज हळू येत असेल, सगळे झोपले आहेत. काल जसं मी म्हटलं की आम्ही रात्री गणपती बाप्पाच्या पुढ्यातच झोपलो आणि आज सुंदर अशी दिवसाची सुरुवात झाली आहे. उठल्या उठल्या बाप्पाच दिसला. आज जायचं आहे देवळात, तर पुढच्या सगळ्या कार्यक्रमांना आपण आता सुरुवात करूया.
Good morning friends, welcome to Avani's Gajali. सकाळची सगळी कामं आटपली. अव अजून अवनी, अस्मी आणि विवान झोपलेत. आणि इथे बघा छान असं ब्रह्मकमळ कळी आली आहे मोठी, दाखवते तुम्हाला. हे आता रात्री बारा वाजता उमलेल, मग त्याची पूजा करूया. आणि पहिल्यांदा आलं ना ब्रह्मकमळ तात्या. सगळी शांतता आहे. ते भांडी तयार आहेत झऱ्यात जायला. दव पडलंय सगळं.
आपल्या मागं.
Standing line, slanting line, standing line.
मग
त्याला किती जागा दिली तरी कमी पडते.
ते हातपाय पडला का बोंबा बोंब.
हम्म अवनी झोपते वन लाईन मध्ये, फक्त विवान आणि अस्मीची.
म्हणजे अंग लागायसारखं नाही. नाही, म्हणजे अंग म्हणजे अंग अंग कोणता लागायसारखं नाही.
<laughs> अग्ग बाई डग्ग बाई लागली कळ. एवढ्या दमल्या आहेत घर फिरून फिरून का डोळा उघडत नाहीये. देवळात येताय तर पटापट उठा, आज लवकर उठवलंय ना, तर झोप मोडते काय बघा. ये तो नाईट नाईट क्वीन ही आहे, ही तर उठते लगेच, पण आज ही दमली आहे ना शुनो. चला उठा, चला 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 लवकर, देवळात जायचंय. तर आज झटपट भरपूर मंडळी असली आणि झटपट असा नाश्ता पोहेच असतो आणि जो सगळ्यांना आवडतो. आणि आमच्या श्रेयस दादाचे तर फेवरेट आहेत ते कोरा चहा आणि पोहे. तर आता फटाफट फटाफट पोहे करते, तोपर्यंत उठतील आणि आम्हाला देवळात जायचंय.
Hello friends, welcome to Avani's Gajali. तर आज आम्ही जात आहोत वेताळाच्या मंदिरामध्ये. तर चला आपण जाऊयात. सगळीजण आलेली आहेत.
चला अवनी.
माझी चप्पल घालते, तुम्हाला डायरेक्ट मंदिरात जाऊन भेटते. बाय.
तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालोय. बाबूची आंघोळ पण लवकर झाली फटाफट. आज आंघोळ विदाउट पॉलिश. देवळात जायचंय. दुपारी पप्पा निघणार आहेत अवनीचे आणि त्यांना जाण्याची तिकीट वगैरे काय ठरलेली नव्हती, पण येतानाच अचानक फोन आला, एक तिकीट अवेलेबल झाली आणि सगळे वाडीतले आहेत सोबत. अश्मू आमची दिसत नाहीये, छत्रीच्या पाठी लपली आहे. आणि हा रेड कलर मध्ये आमच्या विवान आहे. ए सोनू, अश्मी पण दिसली. तर आता आम्ही देवळात पोहोचतो. बाय.
तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरात पोहोचलो आहोत. चला, मी तुम्हाला दाखवते आमचं सर्वात मोठं मंदिर. चला दाखवते.
मी तुला बोलली काय, फक्त घरात जाताना आणि खेळताना. झालं दर्शन घेऊन?
येस. बाबा सांग, दर्शन घेऊन जा. हो, दर्शन घेऊन झालं ना?
इकडे तिकडे मान गरगरावून गरगरावून आदू काकाचं नाक आपटून आपटून ठेव. ए सोनू, गुंजू, जबा जबा काय आहे माहित नाही, हसायला येतं ते. दीदी दीदीने शिकवलं ना. हा, प्रसन्न वाटतंय देवळात. आता आम्ही चाललो पावणाईच्या दर्शनासाठी. काय सुगरणीचा खोपा,
जिवंत काय बघा, जिवंत काय बघा.
हात लावला तर ते आता ठेवणार नाही त्याला.
नाही नाही, मेला मेला.
सुगरणीचा खोपा,
चला, काय हे सुगरणीचा
सुगरणीचा खोपा. मागे जो वर्धापन कार्यक्रम होता अस्मीच्या वाढदिवसा दिवशी तीन मार्चला, तर आम्ही सगळे नव्हतो.
या देवळात.
या मंदिराचा होता पावणाईच्या. तर आता आम्ही दर्शनासाठी जातोय. आणि ही माझी पावणाई तिकडून तिकडून खेळतीये.
ए बापू.
फ्रेंच
ये.
हो ना, चल ना.
पप्पा, मला पण करायचंय.
फक्त परिसर देऊळ आतमधलं असं फिरून
हा, चल बाबू.
तुझ्या आधी जाईन मी.
तर आता देवळात जाऊन आलेलो आहोत आणि बाबू देवाचं दर्शन घेऊन झोपना गणपती. अचमा कुठेही जा, देवदर्शनाला जा, नाही तर पार्टीला जा, नाही तर आणखी कुठे. मला जीन्स पॅन्ट शिवाय काही देऊच शकत नाहीत तर घरातले.
जीन्स पॅन्ट.
क्लेश नको असेल तर माझ्या मनाचे पॅन्ट आणि कपडे द्यायचे ना. सोनू इकडे बघू, फ्रेंड्सना स्माइल करून दाखव. गोडशी गोडशी कर ना. अवनीचे पप्पा सांगतात फ्रंट कॅमेरा घे, आता कशी भरलेली फ्रेम दिसते, भरलेला चेहरा आला ना. तर आता आम्ही घरी पोहोचलोय. सकाळीच उठलो लवकर, गरम गरम पाण्याने अंघोळ केली आणि आता देवदर्शन करून आलोय घरी. आणि आल्या आल्या हिने सुरुवात केली आहे, एकच ध्यास, सायकल चालवत राहायची. आणि ती गावाला मुंबईला पण घेऊन जाणार आहे सायकल आता परत, है ना.
अरे लय झोप इली, लय झोप इली.
देवदर्शन अंगावर आलं त्याच्या. सकाळी सकाळी आंघोळ घालून मला घेऊन गेले. आता मी झोपतो.
रातभर झोप नाही, आता एवढी झोप. का भाऊ? कोण कोण हत, कोण गेले, सगळेच गेले.
आम्ही पहिल्या दिवशी नव्हतो, पण आता आलो आणि उद्या मामदा आहे, तर आजचा दिवस आहे. आणि अवनीच्या बाप्पांना पण यावर्षी मोदक नाही मिळालेले, तर आज मोदक करूया. मोदक झाले की जेवून अवनीचे बाप्पा निघणार आहेत. मग आई म्हणाली आज मोदक करूया आता. तर आज सण आहे मोदकांचा. सण आहे म्हणजे काहीतरी गोड करायचं असतं. अकरा दिवस बाप्पा घरी आहे, तर दर दिवशी काहीतरी सण करायचा असतो. तर आज मोदक आहे आणि संध्याकाळी पुऱ्यांचा बेत आहे, अवनी स्पेशल. सगळ्यांचं जेवायला बसतात सगळेजण, पानं वाढली आहेत. आणि इथे बाबूची खिमटी शिजते.
बाबू फक्त दहा मिनिटं झोपला का उठला, दहा मिनिटं तो म्हणतोय मी इथे दहा दिवस आहे तर मी झोपून काय राहू, मी सगळं मजा मजा सगळी अनुभवून घेतो. आणि आता अवनीचे पप्पा निघणार आहेत अर्ध्या मनाने.
हे काय सांबारा, काळा वाटाण्याचा सांबारा.
काळ्या वाटाणा.
आजू बघा जेवण वाढता. हा नाही हा
ठेवणार.
हा हा
तर मित्रांनो, इथे बाप्पासाठी नैवेद्य वाढलेलं आहे आणि तिथे सुद्धा आम्हाला जेवायला वाढलेलं आहे बघा. तर तुम्ही पण या आम- आमच्याकडे जेवायला.
आणि हे काय
अरे पुरण नाही आता अवनीचा आहे बघा.
पातोळ्या, मोदकाचं पीठ राहिलेलं तर पातोळ्या सुद्धा केल्या. ही तुझी बिनपुरणाची पातोळी, खा उघडून.
नको.
बाबू खा,
मला नको, मी पाय पडतो.
सोडा काय नाही, जेवून घ्या पोटभर. हा अर्ध्या अर्ध्या मनाने जात आहे ते, शरीर जात आहे मन इथेच राहतंय.
हम्म अरे मी काय मी काय नाही घातलं.
सगळी मंडळी जेवायला बसली आहेत, सगळे सांगतायत माझं नको घेऊ माझं नको घेऊ, फक्त अस्मी सांगते आई माझ्या व्हिडिओ कर.
आणि बाबू
आणि विवान पण सांगतोय
उद्या रात्रीची काढू.
इकडे बघू
त्याचं काहीतरी हरवलंय खाली. हा? <laughs> उद्या रात्रीची. काय झालं? हात बघू. लाजरीचा काटा लावून घेतलाय हाताला आणि आता चमच्याने खाते. तुझ्यासाठी आया रोज गोडीडाळ करणार आहे.
हम्म?
चल जेव पटापट.
त्या दाखवतो.
हा ये.
तू जेवत नाही म्हणून बाबा गोडीडाळ केलेली.
देवळाकडे
चला हा थांब.
पप्पा बाय. पप्पा बाय.
हा बाय
पप्पा
बाय, मी पण जातो.
बाय. पप्पा
चला.
आता पडली असतीस.
पुढे जा ना बाय करायला.
Bye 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 bye
चप्पल घाल, पेटू उचल.
तो बघतोय तो तो किती माणसं दिसतायत त्याला.
Bye bye. तोपर्यंत अंगठे खाऊन घेतो.
bye
हिला मुंबईला जायचं.
bye
bye पप्पा.
तुमचा येड्यात काढतोय.
होय होय bye Sonu, bye bye Sonu.
त्या सारख्या बाय बाय मध्ये काहीतरी वेगळं आहे.
चल बोल काहीतरी, नुसती धरून आहेस ती.
बाय.
ही बोलतोय. चल पवन.
तर फ्रेंड्स, संध्याकाळ झाली आणि मी बाहेर आली आहे. मला थोडं कंटाळा येत होता म्हणून सायकल चालवणार आहे. दाखव मी दाखवते मी तुम्हाला. सायकल चालवण्याआधी आपण असंच बाहेर फिरून येऊया. चला. आदू काकांनी सायकल माझी इथपर्यंत आणली. ही बघा. आपण जरासं खाली जाऊया आणि बघूयात. संध्याकाळचं ना खाली भरपूर मस्त वातावरण असतं. बघा, हे बघा किती मस्त हिरवगार आहे. हम टिट हम हम टी डम T sat on a wall what and Humpty Dumpty had a great fall. On the king's horses and on the king's men could not put Humpty Dumpty together again. तर मित्रांनो, आज रात्री आमच्याकडे ब्रह्म कमळ फुललेलं आहे. मी तुम्हाला दाखवते.
आज विवानचा सहा महिन्याचा बर्थडे आहे आणि आज ब्रह्मकमळ फुललंय. मी तुम्हाला दाखवलेलं सकाळी, तर आता फुललंय. तर आता त्याची पूजा करूया.
त्याच्या त्याच्या आतून लाव
आई, मी पण नंतर करू पूजा.
हो बेटा.
ओ, ब्रह्म.
लाव पाय पाय पडाक लाव जरा. हा टाक. बरोबर आमचे पाय मुटकुले लावल्यानं पाय धन लागता.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
ते बाहेर नाही जाणार.
तर अशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे. आता आरती करतोय सगळं मंडळ मिळून. करूया आरती नाना.
चला चला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सायन मात्रे मन कामना पूर्ती लंबोदर पीतांबर परिवर आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव.
आंघोळ लागले ना तुझे अडे
बरोबर.
हम्म.
किती पाकळ्या टाकते बघ. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आवाज येते ना पूजा?
जय सद्गुरू.
शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया.
करता दुःख फिरता पाहता.
किती घंटा?
गावच्या आईचे केस किती मोठे आहेत.
हो, लांब आहेत ना.
हा. अरे अरे गावच्या आईने गुडनेस नो नो ते नो म्हणून जाण गुडनेस तेल.
अशी लबाड आहेस ना.
बापरे.
गावच्या आईचे केस एवढे लांब कसे?
येस.
तिने एल्स गुडनेसचं तेल लावलेलं.
आणि हे बघा, असं मी माझी उशी आहे ना, असं मी बघ. आ.
आणि तू काय नाव ने ना? ए गुंदू, गुंदू माझ्या बाप्पालाच बघतोय. उद्या बाप्पा घरी जाणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा, तोपर्यंत आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तोपर्यंत बाय.
भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये. Bye bye.
Bye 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 friends. Babu bye करतोय.